की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी आत्तापासूनच एक कारण, दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठेतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताला आता 20 दिवस तर उलटून गेले, पण अजून सुद्धा नेमका निष्कर्ष समोर आलेला नाही. हा अपघात झाल्याच्या अगदी पहिल्या दिवसापासून अनेकांनी संशय व्यक्त केलेला आहे, शंका व्यक्त केलेल्या आहेत आणि काही प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर अजूनही नेमकेपणानं मिळालेलं नाही. एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा अजितदादांचा अपघात नाही तर तो घातपातच आहे असा अनेकांचा संशय आहे. त्यांनी तो व्यक्तही केलेला आहे, बोलून दाखवलेला आहे. अजित पवार यांच्या पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा हा संशय व्यक्त केला, त्याचबरोबर काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले. अहो एवढंच कशाला, दादांच्या कुटुंबातीलच सदस्यांनी म्हणजे रोहित पवार यांनी तर अत्यंत ठामपणे घातपाताचा संशय व्यक्त केलेला आहे. तपास यंत्रणेतील ढिलाई या संशयाला अधिक बळकटी देते. अपघाताबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले, पण त्यातल्या एका प्रश्नाचं सुद्धा नेमकेपणानं उत्तर मिळालेलं नाही. 20 दिवस झाले तरी प्राथमिक निष्कर्ष सुद्धा समोर येत नाही. आणि आता तर काय, विमानातल्या ब्लॅक बॉक्स बाबत संशयाचं वातावरण निर्माण केलं गेलं आहे. विमानांच्या अपघाताबाबत बघा, या ब्लॅक बॉक्स मधून सगळी काही माहिती मिळत असते आणि म्हणून लोक त्याची वाट पाहत बसलेले आहेत. पण आता त्याबाबतच अनपेक्षितपणे वादळ उठू लागलेलं आहे. अजितदादा ज्या विमानातून प्रवास करीत होते त्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स जळालेल्या स्थितीत असल्याचं सांगितलं जात आहे. आता या ब्लॅक बॉक्समधील माहिती संकलनासाठी तो परदेशी पाठवला जाणार आहे असंही सांगितलं जातं. ही माहिती जेव्हा समोर आली या ब्लॅक बॉक्सच्या संदर्भातनं जळाल्याच्या वगैरे, आमदार रोहित पवार यांनी अत्यंत हादरून टाकणारं भाष्य केलेलं आहे. त्यांनी या संदर्भामध्ये एक समाज माध्यमावर पोस्ट केलेली आहे. अजितदादासोबत घातपात झाल्याच्या संशयाला बळ मिळालं असल्याचं अप्रत्यक्षपणे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यासोबतच त्यांनी 2 दिवसात आणखी एक पत्रकार परिषद घेऊन धक्कादायक खुलासे करणार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. अजितदादांची किंमत सर्वसामान्य नागरिकांना समजली, पण अजून तपास यंत्रणांना मात्र ती समजलेली दिसत नाही. दुर्दैवी अपघातानंतर 20 दिवस झाले, पण अजूनही तपासाला वेग आलेला नाही असा संताप रोहित पवार यांनी व्यक्त केला. पण त्याच्याही पुढे ते म्हणतात, केवळ VSR कंपनीला पुरावे नष्ट करता यावेत म्हणून तर हा उशीर केला जात नाही ना.
कंपनीला कोणाचा वरदहस्त आहे हा प्रश्न सामान्य नागरिकांनाही पडलेला आहे. आज ब्लॅक बॉक्स खराब झाल्याबाबत जी काही माहिती समोर येते त्यावरून मी 5 दिवसापूर्वीच वर्तवलेली शक्यता खरी होताना दिसते अशी शंका सुद्धा त्यांनी व्यक्त केली. पण ते म्हणाले, आम्ही मात्र दादांचा अपघात की घात याचं उत्तर मिळवल्याशिवाय स्वस्थ नाही बसणार. आमदार रोहित पवार नेमकं काय म्हणाले ते तुम्ही बघा.
त्या ठिकाणी आलेला नाही.
VSRचा उल्लेख झाला म्हणून अतुल लोंढेंचं म्हणणं असं की VSR company ही ब्लॅक बॉक्स बंद ठेवते. जर ब्लॅक बॉक्स बंद ठेवलं तर कुठली इन्फॉर्मेशन बाहेर येणार आहे?
नाही, तसं बघितलं तर ब्लॅक बॉक्स बंद ठेवता येत नाही आणि जर अतुलजी लोंढे जसं म्हणतात तसंच जर ब्लॅक बॉक्स बंद केला असेल नाही तर मुद्दामून आज सांगण्यात येत आहे की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी आत्तापासूनच एक कारण लोकांमध्ये पेरलं जातंय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही आणि जर असं एखादं कारण दिलं की ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही, तर मी जे म्हणतोय त्याला शिक्कामोर्तब होईल की दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठेतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
कठीण आहे, कठीण आहे, खरोखरच खूप कठीण आहे. खरोखरच जर ब्लॅक बॉक्स बाबत काही काळंबेरं असं काही घडलं असेल तर मात्र या ब्लॅक बॉक्स सोबत सगळं सत्य सुद्धा जळून गेलं, खाक झालं असं म्हणण्याची वेळ येऊ शकते. अजितदादांचा अपघात नव्हे तर तो नियोजित अपघात आहे, नियोजित अपघात असा आरोप तर रोहित पवार यांनी आधीही केलेला होता. त्याचबरोबर अजितदादाच्या विमान अपघाताची सखोल चौकशी व्हावी, परदेशी तपास संस्थाकडे या घटनेचा तपास द्यावा अशी मागणी सुद्धा रोहित पवार यांनी आधीच केलेली आहे. त्यांनी एकापेक्षा एक धक्कादायक प्रश्न उपस्थित करून याबाबत एक सविस्तर सादरीकरण सुद्धा केलेलं होतं. एवढ्या मोठ्या घटनेमध्ये आता तपास यंत्रणेबाबत सुद्धा संशय घेतला जाऊ लागला आहे. खरंच असं काही घडलं असेल किंवा घडणार असेल तर ते प्रचंड धक्कादायक आहे. आणि मग असंच जर काही घडलं तर अजितदादाच्या मृत्यूचं रहस्य हे कायमचं रहस्य बनून जाणार की काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.